हॅलो पेरेंट्स, कसे आहात तुम्ही आणि काय म्हणते तुमचं बाळ? आज मी तुमच्या लाडक्या मुलीसाठी घेऊन आले आहे श्र या अक्षरावरून नावे. I hope ही सगळी नावे तुम्हाला खूप आवडतील. तुम्हाला जर आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया काय आहेत ती नावे.
यातील बरीचशी नावे ही देवी लक्ष्मीच्या आणि काही नावे ही देवी सरस्वतीच्या नावावरून आहेत. पहिलं नाव आहे श्रीनिका. श्रीनिका म्हणजे विष्णूच्या हृदयातील कमळ. देवी लक्ष्मीचे नाव आहे हे. श्रीका हे सुद्धा देवी लक्ष्मीचे नाव आहे. याचा अर्थ आहे आदर. श्रेयांशी. श्रेयांशी म्हणजे अधिक चांगली, श्रेष्ठ. श्रेया. श्रेया हे सुद्धा देवी लक्ष्मीचे नाव आहे. श्रेयान्वी हे नाव देवी लक्ष्मीचे तसेच देवी दुर्गेचे आहे. श्रुती म्हणजे वेदांमधील उत्तम ज्ञान असलेली. श्रीजा म्हणजे नवीन गोष्ट करण्यासाठी कौशल्य किंवा प्रतिभा असलेली. श्रीमा म्हणजे सर्वोत्तम, देवी लक्ष्मीचे नाव आहे हे. श्रीना. श्रीना म्हणजे सर्वोत्तम, देवी लक्ष्मीचेच हे नाव आहे हे. श्रावी म्हणजे शीतल, थंड. श्रीजा हे सुद्धा देवी लक्ष्मीचे नाव आहे. श्रद्धा म्हणजे पूज्यभाव, देवी चामुंडीचे हे नाव आहे. श्रुतिका. श्रुतिका हे नाव देवी पार्वती तसेच देवी सरस्वतीचे आहे. श्रीनिधी म्हणजे श्रीमंती. श्रावणी म्हणजे श्रावण महिन्यातील पौर्णिमा. श्रेना म्हणजे उत्तम, देवी लक्ष्मीचे नाव आहे हे. श्रीता म्हणजे कोणत्याही कामासाठी तयार असलेली, देवी लक्ष्मीचे हे दुसरे नाव आहे. श्रेजल म्हणजे उत्तम. श्राव्या म्हणजे संगीतातील एक स्वर. श्रावंती. श्रावंती हे नाव बौद्ध साहित्यातील आहे. श्रेयसी म्हणजे चांगली, सर्वात सुंदर, भाग्यवान. श्रीमयी म्हणजे नशीबवान. श्रुता म्हणजे गौरवशाली, संगीतातील हा एक स्वर आहे. श्रीला म्हणजे सुंदर. श्रीरंजिनी हे संगीतातील रागाचे नाव आहे. श्रीजल म्हणजे पवित्र पाणी. श्रीविद्या हे नाव देवी लक्ष्मी तसेच देवी सरस्वतीचे आहे. श्रीदुला म्हणजे आशीर्वाद. श्रीतुजा म्हणजे मंगलमय.
श्रीवाणी म्हणजे देवी विष्णूची पत्नी म्हणजेच देवी लक्ष्मी. श्रियंका म्हणजे मंगलमय, नशीबवान. श्रीकीर्ती म्हणजे चमकदार. श्रुतिकीर्ती म्हणजे प्रसिद्ध, ख्यातनाम. श्रोती म्हणजे वेदांमधील ज्ञानी. श्रवण्या म्हणजे श्रवणीय. श्राविका म्हणजे मैत्रीण. श्रीविका म्हणजे समृद्धीशी संबंधित, देवी लक्ष्मीचे नाव आहे हे. श्रम्या म्हणजे आशीर्वाद, महान. श्रीती या नावाचा अर्थ खूपच छान आहे. श्रीती म्हणजे प्रार्थना. श्रेष्ठा म्हणजे सर्वोत्तम. श्रियंतिका म्हणजे ईश्वरीय स्वरूप, विनम्र. आणि शेवटचे नाव आहे श्रीवेला म्हणजे सौभाग्याचा वेल. तर ही सगळी नावे तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.